मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला काही जीवनातील गोष्टी खूप चांगल्या वाटतात, ज्यामुळे आपण सुखावतो, ज्यामुळे आपण खुश होतो, ज्यामुळे खूप आनंदी आपल्याला वाटत असते. जेव्हाही इतरांशी आपण जास्त संवाद साधतो, म्हणजे समोरचा व्यक्ती आपल्याला आवडतो म्हणून आपण त्यांच्याशी जास्त संवाद साधतो आणि हे काही वेळपर्यंत आपल्याला सुखावं वाटते. ज्यांच्यावर आपण प्रेम करतो त्यांच्याकडूनच आपण जास्त अपेक्षासुद्धा करतो आणि जशी अपेक्षा आपली पूर्ण होत जाते तर आपण त्यानेसुद्धा सुखावतो, आनंदी होतो. मित्रांनो, काही काही वेळेस आपले जे बोलणे असते ते सुद्धा आपण इतरांसोबत खूप चांगल्या पद्धतीने करत असतो. मित्रांनो, प्रेम असो, एक प्रकारचे बोलणे असो किंवा आपण इतरांशी केलेली अपेक्षा असो, प्रेम, अपेक्षा आणि बोलणे ह्या सर्व गोष्टी, या तीनही गोष्टी जेव्हा जास्त प्रमाणात होतात त्यांनी काही वेळेपर्यंत आपल्याला खूप सुखहीन, खूप चांगले वाटत असते. पण मित्रांनो, जेव्हा ही गोष्ट जास्त प्रमाणात होऊन जाते तर नक्कीच ती दुःखामध्ये परिवर्तित होते. मित्रांनो, आणि दुःखामध्ये परिवर्तित झाली की नक्कीच त्याचा त्रास व्हायला लागतो. कोणतीही गोष्ट ही जास्त प्रमाणात झाली की नक्कीच त्याचे दुःखामध्ये परिवर्तन व्हायला लागते. म्हणून अपेक्षा असो, बोलणे असो वा प्रेम असो, हे प्रमाणातच असणे आवश्यक आहे. जर प्रमाणात राहिले तर नक्कीच त्याचे विष होणार नाही, दुःखामध्ये परिवर्तन होणार नाही, म्हणजे सुख आणि आनंदच त्यामधून आपल्याला मिळायला लागेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप शुभेच्छा.